मित्रांनो, मला सांगा, मृत्यूचा दिवस मृत्यूचा दिवस कोणी आनंदाने आणि उत्साहाने साजरा करतील का? याचे उत्तर नक्कीच तुम्ही नाही असे द्याल. पण एका महापुरुषाच्या मृत्यूचा दिवस, पुण्यतिथीचा दिवस, ज्याला निर्वाणाचा दिवसही म्हणतात, तो मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने साजरा केला जातो. मित्रांनो, आपण महापुरुषांच्या जन्मदिवसाला जयंती आणि मृत्यूच्या दिवसाला पुण्यतिथी म्हणतो. महापुरुषांच्या जयंतीचे दिवस मोठ्या उत्साहाने साजरे केले जातात व पुण्यतिथीचा दिवस मात्र दुःखाचा असल्यामुळे तो दिवस उत्साहाने किंवा आनंदाने साजरा केला जात नाही. तर त्या दिवशी त्या महापुरुषाच्या प्रतिमेला पुष्पमाला अर्पण करून त्यांच्या कार्याची आठवण केली जाते. पण मित्रांनो, महाराष्ट्रात संत तुकाराम महाराजांच्या पुण्यतिथीचा दिवस मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. असे का? या प्रश्नाच्या उत्तरासाठी आपल्याला संत तुकाराम महाराजांविषयी थोडीशी माहिती घ्यावी लागेल. पुंडलीक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, Jagadguru tukaram maharaj की जय, असा जयघोष वारकरी संप्रदायातल्या प्रवचनाच्या आणि कीर्तनाच्या शेवटी आजही केला जातो. या जयघोषातील Jagadguru tukaram maharaj म्हणजे संत तुकाराम महाराज. तुकाराम बोल्होबा आंबिले असे त्यांचे मूळ नाव होते. तुकाराम महाराजांच्या कुटुंबाचा परंपरागत सावकारीचा व्यवसाय होता. परंतु एकदा खूप मोठा दुष्काळ पडला आणि त्यावेळी त्यांनी तुकाराम महाराजांनी त्यांच्याजवळ असलेली लोकांची सर्व गहाणाची कागदे, गहाणाची कागदपत्रे इंद्रायणी नदीत बुडवून सर्व लोकांना कर्जमुक्त केले. असे हे धनसंपत्तीची लालसा नसलेले संत तुकाराम महाराज. परंतु अशा मानवतावादी संताला सुद्धा त्या काळातील काही धर्मपंडितांनी खूप त्रास दिला. त्यांच्या विरोधात अनेक कटकारस्थाने रचली.
काही लोकांनी तर त्यांना वेडा ठरवण्याचाही प्रयत्न केला. या सर्व संकटातून संत तुकाराम महाराज सही सलामत सुटले. संत तुकारामांनी संस्कृतमधील वेदांचा प्राकृत भाषेत अर्थ सांगितल्यामुळे त्यांना शिक्षा म्हणून पुण्याजवळील वाघोली गावच्या रामेश्वर भटाने तुकारामांच्या अभंगाच्या गाथा इंद्रायणी नदीत बुडवल्या. समाजातील अंधश्रद्धा, वाईट परंपरा आणि दांभिकतेवर आपल्या रोखठोक निर्भीड शब्दांनी प्रहार करणारे हे संत तुकाराम महाराज म्हणजे सतराव्या शतकातील महान संत कवी, लोककवी होते. एक सुधारक संत म्हणून त्यांचा उल्लेख केला जातो. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा, असे अभंग रचून त्यांनी महाराष्ट्रातील अनागोंदीच्या काळात समाजाला योग्य मार्गदर्शन केले. तुकाराम महाराज हे सांसारिक जीवन जगत असताना सुद्धा त्यांचे मन परमार्थाकडे लागलेले होते. समाजातील प्रत्येक जण सुखी राहावा अशी त्यांची इच्छा होती. ते व्यापारी होते, तरीही त्यांनी स्वतःच्या वाटेला आलेली संपत्ती, स्वतःच्या वाट्याला आलेली सर्व संपत्ती लोकांना वाटून दिली. समाजात समता नांदावी अशी त्यांची मनोमन इच्छा होती. त्यांनी अभंगांद्वारे त्या काळात समाजाला जे मार्गदर्शन केले ते आजही समाजाच्या दृष्टीने अतिशय मोलाचे आहे. मित्रांनो, फाल्गुन वद्य द्वितीयेला संत तुकाराम महाराज सदेह वैकुंठाला गेले, म्हणजे देहासह शरीरासहित वैकुंठाला गेले असे काही लोक म्हणतात. वैकुंठ म्हणजे स्वर्ग. स्वर्ग आणि नरक ह्या माणसाच्या मनाच्या कल्पनांशिवाय दुसरे काहीही नाही हे आज रोजी कोणताही वैज्ञानिक दृष्टिकोनाचा मनुष्य, शिकला सवरलेला मनुष्य क्षणाचाही विलंब न लावता सांगेल. बरे असो, थोड्या वेळासाठी आपण स्वर्ग आणि नरक ह्या कल्पना सत्य आहेत असे गृहीत धरले तरीही सदेह म्हणजेच शरीरासहित स्वर्गात जाण्याचे संत तुकाराम महाराजांचे जगातील एकमेव उदाहरण आहे. म्हणूनच गेल्या शंभर वर्षात आंबेडकरी चळवळीतील अभ्यासक आणि ब्राह्मणेतर चळवळीतील अभ्यासकांनी संत तुकाराम महाराजांची हत्या झाल्याचा आरोप बऱ्याचदा केला.
पण असे असूनही आजही संत तुकाराम महाराजांच्या निर्वाणाचा हा दिवस वैकुंठ गमनाचा दिवस समजून तुकाराम बीज म्हणून ओळखला जातो आणि या दिवशी जगद्गुरु संत तुकाराम महाराज सदेह वैकुंठाला म्हणजे स्वर्गात गेले म्हणून हा दिवस मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा करतात. आता तुम्हीच ठरवा की हा तुकाराम महाराजांचा निर्वाणाचा दिवस आनंदाने साजरा करण्याचा दिवस आहे की दुःखाचा दिवस आहे. तर मित्रांनो, आपणास विनंती आहे की JoShaBa या चॅनलच्या माध्यमातून आपल्या महापुरुषांच्या विचारांचा तसेच बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा असे आपल्याला वाटत असल्यास कृपया ज्यांनी अद्याप सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवर सेट करा. तसेच प्रत्येक व्हिडिओला लाईक शेअर करून कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहिणे हे चॅनलच्या वाढीसाठी आवश्यक आहे. ते सर्व मोफत आहे, त्याला पैसे पडत नाहीत. म्हणून हे काम कृपया आत्ताच करा, नंतर पाहता पाहता आपण विसरून जातो. आणि त्याशिवाय शक्य झाल्यास या बारकोड किंवा मोबाईल नंबरचा वापर करून आपण चॅनलला आर्थिक मदत सुद्धा करू शकता. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.